अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग.
सुनंदाताई गोसावी या माऊली पोचलेल्या आहेत. पालखी उत्सवाच्या जवळ येऊन थांबले. कृपया दिंडीतील सहकाऱ्यांना विनंती आहे, त्यांना आपण घेऊन जायचंय.
उंबरठ्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, चंद्रभागच्या पाण्याने अंग अंग नाऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळी तरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग.
नामदेवजी बर्वे, राहणार कन्यार, कुठं असतील आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
अबीर गुलाल उधळी तरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, होऊनी निसंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग.
देवराज
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती.
पिंपरी चिंचवडचे तहसीलदार साहेब आदरणीय देवदासजी देशमुख साहेब, आपलं या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं वडकी गावामध्ये आगमन झालं.
चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, होऊनी निसंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग.
आपलं वडकी ग्रामस्थांच्या वतीनं, वडकी ग्रामपंचायतच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
अबीर गुलाल उधळी तरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग.
नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.